जय माता जगदंबा. नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, जी मोहटा देवी आहे त्या मोहटा देवीच्या मूर्तीच्या बाजूने अचानकपणे आग कशामुळे लागली? कारण मंडळी, मोहटा देवीच्या मूर्तीच्या बाजूने अचानकपणे अग्नीचा भडका उडाला, त्या ठिकाणी भला मोठा जाळ निघाला. मंडळी, हे नेमकं कशामुळे घडलं? हा एक मोहटा देवीचा चमत्कारिक अनुभव, चमत्कारिक प्रसंग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु मंडळी, त्याच्यापूर्वी ही मोहटा देवी नेमकी कोण आहे आणि कशा प्रकारे ही मोहटा देवी त्या ठिकाणी प्रकट झाली, ही ही स्टोरी तुम्हाला लगेच सांगतो. मंडळी, माहूरची रेणुका माता तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल आणि याच माहूर गडावरच्या रेणुका मातेचे दोन भक्त होते आणि मंडळी, ते दोघेही सख्खे चुलत भाऊ होते. एकाचं नाव हरिभाऊ आणि दुसऱ्याचं नाव बन्सी भाऊ. आणि हे दोघेही सख्खे चुलत भाऊ, शिवाय ते दोघेही मित्र होते. त्या दोघांचं चांगलं जमायचं आणि हे दोघेजण माहूरगडावरच्या रेणुका मातेचे भक्त होते. माहूरच्या रेणुका मातेवर त्यांची मनापासून श्रद्धा होती आणि नेहमीच हे दोघेजण भाऊ चालत त्या रेणुका मातेचे दर्शन घेण्यासाठी जायचे. कारण मंडळी, ही जी स्टोरी आहे ही थोडीशी जुनी स्टोरी आहे आणि त्यावेळी जाण्यासाठी वाहतुकीची साधने, गाड्या वगैरे नव्हत्या. जास्तीत जास्त ते बैलगाडी होऊन त्या माहूरच्या रेणुका मातेचे दर्शन घेण्यासाठी जात असायचे. ते दोघेजण सख्खे चुलत भाऊ, एकाचं नाव हरिभाऊ आणि दुसऱ्याचं नाव बन्सी भाऊ आणि त्यांचं आडनाव आहे दहीफडे. हरिभाऊ दहीफडे आणि बन्सीभाऊ दहीफडे हे दोघेजण रेणुका मातेचे दर्शन घ्यायला नेहमीच जायचे. परंतु बराच अवधी निघून जात होता, कारण वेळ कुणाला थांबलेली नाही आणि हे दोघेही भाऊ अगदी वयस्क होत आलेले होते. अगदी तरुणपणापासून त्यांची जी श्रद्धा आहे ती श्रद्धा रेणुका मातेवरती होती आणि नेहमीच ते चालत त्या ठिकाणी मातेचे दर्शन घेण्यासाठी जायचे. परंतु आता मात्र त्यांचं वय झालेलं होतं आणि आता त्यांना चार पावलंही चालवत नव्हतं. कारण मंडळी, वय झाल्यानंतर गुडघेदुखीचा वगैरे त्रास होतो, किती प्रचंड त्रास असतो हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. आणि अशा प्रकारचा त्रास त्यांना सुरू झाला आणि त्यावेळी हे जे बन्सी बाबा आहेत, हे जे बन्सी भाऊ आहेत, हे रेणुका मातेला हात जोडून प्रार्थना करू लागले की हे माते, आता आम्हाला नाही ग चार पावले चालवत, तुझ्या या भक्तांवरती, तुझ्या या लेकरांवरती दया कर माते, आता नाही तुझ्यापर्यंत येणं होत, फार वाईट वाटतं माते, परंतु किती भारी होईल ना माते जर तूच आमच्या गावामध्ये आलीस तर. आणि हो मंडळी, हीच त्या बन्सीदादांची प्रार्थना साक्षात त्या जगतमातेपर्यंत पोहोचली आणि खऱ्या श्रद्धावान भक्ताची जी निष्ठा असते, श्रद्धावान भक्ताची जी भक्ती असते, त्या भक्ताच्या अंतःकरणामधली त्याची आर्त हाक त्या देवापर्यंत पोहोचते असं म्हणायला हरकत नाही. आणि अशीच त्या बन्सी भाऊंच्या मनामधली हाक त्या रेणुका मातेपर्यंत पोहोचली आणि काय आश्चर्य मंडळी, साक्षात्कार घडला. आणि एके दिवशी सायंकाळी हे बन्सी भाऊ आहेत हे झोपेमध्ये असतानाच त्यांना स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये माहूरगडावरच्या रेणुका मातेनं साक्षात्कार दिला, त्यांना दृष्टांत दिला की भक्ता बाळा, मी तुझ्या गावामध्ये येईन, परंतु मी कोणत्याही रूपामध्ये येईन, त्या रूपामध्ये जर तुम्ही मला ओळखलत तर कायमस्वरूपी मी तुमच्या गावामध्ये राहीन. आणि हो मंडळी, पुढे जे काय घडलं ते नेमकं असंच घडलं. पुढे बरेच काही दिवस निघून गेले आणि त्यानंतर मात्र त्यांच्या गावामध्ये सिद्धेश्वराचं एक मंदिर आहे आणि सिद्धेश्वराचा डोह म्हणून एक पाण्याचा एक साठा आहे. त्या डोहाच्या बाजूला एक वयस्क म्हातारी अंघोळ करत बसलेली होती. खरं तर मंडळी दुपारची वेळ होती आणि गावातल्या महिला वगैरे धुनी भांडी वगैरे सगळी धुण्यासाठी त्या पाण्याच्या डोहाकडे जात होत्या आणि त्यांना जाता क्षणी ती म्हातारी अंघोळीला बसलेली दिसली. अजून बरीचशी माणसं जनावरं वगैरे पाणी पाजण्यासाठी त्या डोहाकडे गेलेली होती, परंतु एक तास झालं, 2 तास झालं, ती जी म्हातारी आहे ती अंघोळीला बसलेली तिथली म्हातारी अजिबात उठत नव्हती. शेवटी काही महिला जवळ गेल्या आणि त्यांनी विचारलं की आजीबाई, नेमकं कुठल्या तुम्ही म्हणायचं, तुम्ही या गावामध्ये नवीन दिसतायसा, तुम्ही या गावच्या कोणाच्या पाहुण्या म्हणून आलेले आहात का? तेव्हा ती जी म्हातारी आहे ती म्हातारी त्या बायांना बोलली, हो मी या गावची पाहुणीच आहे. तेव्हा त्या ज्या महिला आहे त्यामधल्या काही महिलांनी पुढे होऊन त्या म्हातारीला विचारलं की तुम्ही नेमकं कोणाच्या आई आहात? तेव्हा ती जी म्हातारी आहे ती त्यांना बोलली, अगं पोरी हो, मी अख्ख्या जगाची आई आहे. बघा मंडळी, अख्ख्या जगाची आई म्हटल्यानंतर ह्या ज्या बाकीच्या बाया आहेत त्या एकमेकींच्या तोंडाकडे बघून हसू लागल्या आणि म्हणाल्या, नक्कीच या म्हातारीच्या डोक्यावरती काहीतरी परिणाम झालेला दिसतोय. त्या महिला त्या म्हातारीला विचारत होत्या, अहो आजी तसं नाही, नेमकं तुम्ही कोणाच्या आई आहात किंवा तुमची मुलगी कोण आहे, तुमचा जावई कोण आहे, त्यांचं नाव सांगितलं म्हणजे आम्हाला तुम्हाला ओळखता येईल, नेमकं कोण आहात तुम्ही? यावरती ती म्हातारी काही न बोलता शांत राहिली आणि त्या बायांना ती एवढी सांगत होती की मी अख्ख्या जगाची आई आहे बायांनो. आणि मंडळी, हे जे हरिभाऊ आहेत आणि जे बन्सीभाऊ आहेत, हे जे त्या रेणुका मातेचे भक्त होते, त्यांच्या घरची गाय सकाळी सुटून कुठेतरी गेलेली होती आणि त्यांना ती सापडत नव्हती. खरं तर ते बन्सीभाऊ आहेत त्या गायीला शोधून शोधून थकलेले होते आणि शेवटी त्यांच्या लक्षामध्ये आलं की ही जी गाय आहे ही त्या पाण्याच्या डोहाकडे गेलेली असेल, म्हणून ते सिद्धनाथाच्या त्या डोहाकडे गेले आणि जात असतानाच त्यांना समोर त्या डोहाच्या बाजूला आंघोळ करत बसलेली ती म्हातारी दिसली. बाजूने काही महिला वगैरे जमलेल्या होत्या.
काही त्या ठिकाणी पोहायला वगैरे गेलेली मुलं त्या ठिकाणी आलेली होती. आणि हे जे बन्सी भाऊ आहेत हे थोडेसे पुढे झाले आणि या बन्सी बाबांना वाटलं की कोण नेमकी म्हातारी असावी. आणि जात असताना त्यांच्या डोक्यामध्ये एक विचार आला की त्यांना स्वप्नात येऊन साक्षात त्या माहूर गडावरच्या रेणुका मातेनं दृष्टांत दिलेला होता की मी तुझ्या गावी कोणत्या तरी रूपामध्ये येईन आणि तुम्ही जर मला ओळखलं तर मी कायमस्वरूपी तुमच्या गावी राहीन. आता मात्र हे जे बन्सी भाऊ आहेत, हे जे बन्सी बाबा आहेत, ह्यांना मनापासून वाटलं की अरेच्या, ही जी म्हातारी आहे ही काय साधी सुधी म्हातारी नाही, ही सर्वसाधारण म्हातारी नाही, ही साक्षात आई जगदंबा आहे, जगतजननी जगतमाता आहे. हे त्यांनी ओळखलं आणि ते पुढे झाले, त्या म्हातारीच्या जवळ गेले आणि हात जोडून त्या ठिकाणी म्हातारीच्या चरणावरती, म्हातारीच्या पायावरती नतमस्तक झाले आणि म्हणाले, आई मी ओळखलंय तुला, मी ओळखलंय आता तुला. तू मला शब्द दिला होता, स्वप्नामध्ये येऊन दृष्टांत दिला होतास की तू जर मला ओळखलंस तर मी तुझ्याच गावी कायम राहीन. खरंच आई आता तू माझ्या गावी राहणार ना? आणि खरं तर आई माझी गाय हरवलेली आहे म्हणून मी ती शोधतोय. ती जी जगदंबा आहे, ती जी म्हातारीच्या रूपामध्ये आलेली माहूरची रेणुका माता आहे, ती त्याला म्हणाली की अरे जा, त्या ठिकाणी तिने हात दाखवला की त्या कोपऱ्यामध्ये तुझी गाय आहे आणि ज्या ठिकाणी तुझी गाय उभी राहिलेली असेल त्याच ठिकाणी तुला माझी जी मूर्ती आहे, म्हणजे माझा जो तांदूळ आहे ते तो दिसेल. आणि ते जे हरिभाऊ वगैरे जमलेले होते, ते जे बन्सी भाऊ होते ते वगैरे ते तिथे सगळीच लोकं वगैरे सगळी होती आणि ते गाय बघण्यासाठी ते जाऊ लागले. आणि त्यामध्ये ते जे बन्सीदादा आहेत त्यांनी पाठीमागे वळून बघितले तर क्षणार्धामध्ये चमत्कार झाला आणि ती जी म्हातारी होती त्या ठिकाणाहून अगदी दिसेनाशी झालेली होती. ती म्हातारी कुठे गेली, काय झालं कुणालाही समजलं नाही. जागच्या जागीच ती म्हातारी गायब झाली. आणि हे मात्र ते गाय शोधण्यासाठी पुढे गेले आणि म्हातारीने ज्या बाजूला बोट करून सांगितलं होतं की त्या कोपऱ्यामध्ये तुझी गाय आहे, त्या ठिकाणी ती गाय अगदी रवंथ करत शांतपणे उभी राहिलेली होती. आणि हे बन्सीदादा वगैरे सगळी माणसं त्या ठिकाणी गेली. बघताय तर काय आश्चर्य मंडळी, त्या ज्या गायीचे स्तन आहेत त्या स्तनामधून अगदी दूध पाझरत होतं आणि त्या दुधाचे थेंब जमिनीवरती पडत होते आणि इतकं काही दूध त्या जमिनीवरती सांडलेलं होतं की त्या ठिकाणी त्या गायीच्या दोन्ही पायांच्या मध्ये त्या जागेमध्ये त्या काशेच्या खाली जमिनीवरती अगदी ओलावा निर्माण झालेला होता. आता यांना वाटलं की त्या ठिकाणी नेमकं दूध सांडलेलं आहे एवढं गाईचं, नेमकं त्या ठिकाणी असेल काहीतरी. आणि त्या म्हातारीनं सांगितलंय, म्हणजे त्या साक्षात आई जगदंबेनं म्हातारीचं रूप घेऊन सांगितलंय की जिथं तुझी गाय उभी राहिलेली असेल त्या ठिकाणी माझा तांदुळा तुला सापडेल, म्हणजे जी मूर्ती आहे तर ती मूर्ती सापडेल. म्हणून त्यांनी फावडं वगैरे खोरा टिकाव आणला आणि त्या ठिकाणी उकरायला सुरुवात केली. आणि काय आश्चर्य मंडळी, त्यांना साक्षात त्या ठिकाणी तो तांदुळा, ती जी मूर्ती आहे देवीची, तर ती मूर्ती सापडली. आणि तीच मूर्ती म्हणजे मोहटा देवी. कारण ही जी माहूर गडावरची जी आलेली रेणुका माता आहे, ही रेणुका माता मोहटा या गावामध्ये आली. मोहटा गावच्या त्या लोकांच्या उद्धारासाठी थोडक्यामध्ये आली, म्हणून त्या गावच्या नावावरून त्या देवीला मोहटा देवी असं नाव पडलेलं आहे. आणि मंडळी, ही जी मोहटा देवी आहे ही नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीची प्रसिद्धी सर्वदूरपर्यंत पसरलेली आहे, हे तर आपल्याला माहीतच आहे. कारण अगदी श्रद्धावान भक्तानं मनापासून मागितलेलं मागणं ही देवी मात्र नक्कीच पूर्ण करते. भक्तांची स्वप्न, भक्तांच्या इच्छा, आकांक्षा हे सगळं काही ही देवी पुरे करते, हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. मंडळी, काही दिवसानंतर त्या गावकऱ्यांच्या मनामध्ये एक विचार आला की ती मोठा देवी होती, त्या देवीची मूर्ती जी आहे ती अगदी गळ्यापासून फक्त वरती होती. आता ज्याप्रमाणे तो मूर्तीचा तांदूळ आहे, म्हणजे ती जी मूर्ती आहे त्याच प्रकारची ती मूर्ती, परंतु तिथल्या भक्तांच्या, त्या गावकऱ्यांच्या मनामध्ये विचार आला की दुर्गा मातेची जशी सुंदर अशी मूर्ती आहे, हात वगैरे सगळं काही आहे, तर त्याच प्रकारची याही देवीची मूर्ती बनवायची. आणि मागचा पुढचा काहीच न विचार करता ते गावकरी त्या ठिकाणी जमले. फावडा खोरा आणून त्या ठिकाणची माती वगैरे सगळं उकरू लागले. काही कारागीर आले, म्हणजे शिल्पकार आले आणि त्या ठिकाणी मूर्ती बनवू लागले. खरं तर त्या मूर्तीला हात वगैरे बनवावं, सगळं काही व्यवस्थित करावं असं त्यांना वाटलं. परंतु मंडळी, काय आश्चर्य, त्या देवीचा त्या ठिकाणी कोप झाला. जसे त्या कारागिरानं त्या मूर्तीवरती छनी धरली आणि हातोडीने घाव घातला, तसं त्या ठिकाणी प्रचंड असा जाळ त्या ठिकाणी निघाला, आगीचा भडका त्या ठिकाणी निघाला. सगळे घाबरले आणि घाबरून सैरावैरा इकडे तिकडे पळू लागले. परंतु मंडळी, त्या गावावरती त्या देवीचा कोप झाला. कोप असा झाला, इतका भयंकर झाला की त्या ठिकाणी चक्क मृत्यूचक्र सुरू झालं. म्हणजे गावामध्ये सगळी माणसं बरीचशी अशी सलगच मरू लागली. प्रत्येक घरामधला एखादा तरी माणूस सलग मरायचा. म्हणजे एखाद्या माणसाला दहन दिलं, त्याचं वगैरे सगळं कार्यक्रम झाला की नंतर कोणीतरी मेलेला असायचा. हे सगळं भयंकर चक्र, हे मृत्यूचक्र सुरू झालं. सगळे गावकरी भयभीत झाले, कारण त्या गावावरती देवीचा आता कोप झालेला होता. आता याच्यामधून बाहेर कसं पडायचं? शेवटी ते जे दोन देवीचे भक्त होते, निश्चिम भक्त, कारण त्या भक्तांची प्रार्थना ऐकून ती देवी त्या गावामध्ये प्रकटलेली. ते दोघेजण भक्त हरिभाऊ आणि बन्सीभाऊ या दोघांनी त्या देवीला प्रार्थना केली. निश्चिम भक्त होते त्या देवीचे. बन्सीदादांनी मनापासून प्रार्थना केली आणि देवीकडे साकडं घातलं की देवी, आमच्या गावावरती आलेलं हे संकट टाळ. जरी आपल्या भक्तांची, आपल्या लेकरांची काही चुकी झाली असेल तर माते ती चुकी तू पदरामध्ये घे. साक्षात तू जगतजननी आहे, जगत माता आहे. माता आपल्या लेकरांची चूक पदरामध्ये घेणार नाही तर कोण घेणार आई?
तू कृपा कर. अशा प्रकारे प्रार्थना त्या देवीकडे केली आणि मग त्या देवीने गावकऱ्यांना दृष्टांत दिला की होईल, सगळं काही ठीक होईल, परंतु इथून पुढं अजिबात माझ्या मूर्तीच्या नादी लागायचं नाही, अजिबात ते मूर्ती घडवायचा किंवा बनवायचा प्रयत्न करायचा नाही, जे आहे ती व्यवस्थितपणे मूर्ती आहे, असा दृष्टांत गावकऱ्यांना दिला. पुढे मात्र सगळ्या गावकऱ्यांनी त्या ठिकाणी सगळे गावकरी जमले, हात जोडून अगदी नाक घासून देवीची माफी मागितली. त्या ठिकाणी यज्ञ वगैरे केला, कीर्तन प्रवचन सगळं काही भरवलं आणि त्यानंतर मात्र मंडळी त्या देवीचा कोप त्या ठिकाणचा थांबला आणि सगळं काही व्यवस्थितपणे थांबलं. तर ही आहे या मोठा देवीची स्टोरी. मंडळी, ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये लिहा जय जगदंबा, जय मोहटादेवी, जय रेणुका माता.